नमस्कार, तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलवरती खूप मनापासून स्वागत आहे. कसे आहे सगळे? सकाळचे वाजलेले आहेत 9:45 आणि मशीन कधीच लावलेली आहे. माझी आंघोळ झालेली आहे. दीदी आंघोळ करायला गेले कारण तिला आज जायचं आहे कॉलेजला. कॉलेजला जायचं आहे. तर मी आता नाश्ता बनवायला घेतला आहे आणि आज सकाळी सकाळी काय करायला घेतलं आहे नाश्ता दाखवते तुम्हाला. बऱ्याच दिवसांनी नाश्त्याला करायला घेतलं आहे घावणे. यांना चहा घावणे आहे. मी असंच खाईल प्लेन, असाही छान लागतो कुरकुरीत. आणि आत्ता 2 सेकंद अगोदर पूर्ण असं जवळ केलेलं होतं, पाऊस पडेल आत्ता पडतो का असं केलेलं. आणि आत्ता बघा हलकंसं ऊन आलेलं आहे, है ना. जब्बर पावसाचं वातावरण झालेलं आहे. म्हणजे आज मला असं वाटत आहे पाऊस कुठेतरी पडणार आहे, म्हणजे पडेल असं वाटतंय मला. काय माहिती काय करतोय ते त्यालाच माहिती. पडायचं जेव्हा आपण वाटतं ना असं पडणार म्हणून, त्याशी तो पडतच नाही. आणि ते गुडूने सकाळी सकाळी टीव्हीवर लावला गेम, दिसत नाही. गेम गेम एक तुम्हाला गोष्ट सांगायला दाखवायची होती. मी कल्याणला गेली पहिल्यांदा, कल्याणवरून नंतर भडवळला गेली. भडवळून मग आम्ही पुन्हा नंतर असे बरेच 2 आठवडे तरी आम्ही बाहेरच होतो, त्याच्यामुळे झाडांना पाणी मिळत नव्हतं प्रॉपर. त्याच्यामुळे बरीचशी झाडं माझी ही सुकून गेले. तर बघा हा एक तुळस तर पूर्ण सुकून गेले. दाखव, हा बघा हा झाड पूर्ण सुकून गेला आहे. पण आत्ता त्याला एक नवीन पालवी फुटत चालले. जसं मी रोज रेग्युलर पाणी टाकत चालले ना, तर पालवी फुटत चालले. ह्या झाडाला पण पूर्ण सुकून गेलेलं होतं, पण आत्ता इथे कुठेतरी नवीन पालवी फुटत चालले. आणि ह्या झाडाला एक छानसं फूल आलेलं आहे बऱ्याच बऱ्याच ह्याच्याने छान आलं आहे ना, मस्त. आता बघू जेव्हा फुलेल तेव्हा. म्हणजे होतात ना, बोलतात ना काहीतरी असं होप सोडायचे नाहीत, प्रयत्न चालू ठेवायचे. तर मी नुसते पाणी झाडांना टाकत होते, टाकत होते, टाकत होते. मी पूर्ण सुकलं, ह्याच्यात तर पूर्ण पानं गेलेली आहेत, पूर्ण सुकलेलं होतं. आणि हे दांड्या जे होतात ना त्या पण सगळ्या ब्राउनिश ब्राउनिश पडलेल्या. मला आता काही खरं नाही वाटतं, जगत नाही. पण पाणी टाकत राहिली, टाकत राहिली, स्टॉप नाही केला. म्हणजे जाऊ दे, जे होईल ते होईल, बघू. पण ते आता छोटे छोटे पालवी फुटत चालले, त्याला ह्यालाही चालले, त्यालाही आलं, ह्याला तर फूल आलं. मला खूप छान वाटलं बघून, खूप छान वाटलं, मस्त छान. आत्ता मी भडवळला गेलेलो दोघं पण, कारण माझी जाव आहे ना, त्यांचं काहीतरी वाटतं रिक्षाचं काय, एका रिक्षाने फोर व्हीलरचं काय टक्कर झाली, तर तिला बघायला गेलेलो होतो. लागलं तसं बघायला गेलं, लागलं पण आहे, नाही पण लागलं आहे. लागलं तसं म्हणजे मुक्कामार लागला आहे तिला जास्त करून असं आहे. आणि मी येताना तिथे मला दिसलं, तर मी काय आणलं आहे, फणस. आमचेच गावाला म्हणजे माझ्या गावाला, पप्पांच्या गावाला फणसाची झाडं होती आमची, फणसाची झाडं होती. दरवर्षी म्हणजे दरवर्षी आजोबा फणस काढून द्यायचे, आम्ही पप्पा कापायचे आणि पप्पा कापून झाल्याच्यानंतर ताटात टाकणार तर पटकन उचलणार, जो ताटात टाकणार तर पटकन उचलणार, असे करून आम्ही फणस खाल्लेला आहे. आणि आत्ता आम्हाला विकत आणलं आहे मी, विकत आणलं आहे मी 100 रुपये अर्धा करून. मला ते आठवले दिवस, बोलली आम्ही लहानपणी असा अख्खा अख्खा फणस खाल्लेले आहेत आणि आता आम्ही विकत आणतोय फणस. आजोबा आता गावाला गेलेली, मम्मीला पण फणस नाही मिळाला, कारण आपली झाडं असून सुद्धा आपण नाही भेटलं फणसाला. विकली वाटतं पप्पांनी, आजोबांनी वाटतं ती, काय माहिती कोणी विकली काय विकली मला नाही माहिती. पण लहानपणी भरपूर फणस खाल्ले आहे आजोबांनी, भरपूर फणस, आंबे भरपूर खाल्ले आहेत. आंबे पण तेवढेच खाल्लेत ना, फणस पण तेवढेच खाल्ले आहेत. फणस तर कापा तर बस रे बस, कापा आणि बरका असतात, दोन प्रकार असतात. बरका खास करून मला आवडत नाही, कापा फणस एक नंबर, एक नंबर. वर्षातनं एकदाच फळ येतं हे, पण एकदा तरी सगळ्यांनी टेस्ट केली पाहिजे. नाही खरंच याच्यासारखा अमृत गोडवा कशातच नाही, खरंच मस्तच. कोकणची माणसे साधी भोळी हे गाणं बघ, हे सफरचंद सफरचंद फणस बघून मला गाणं आठवलं मगाशी. आणि खूप फणसं खाल्लेत, खूप फणस खाल्लं आणि आता आपल्याला विकत घ्यावी लागतात, हीच आपलं दुर्भाग्य आहे, है ना. चला, दीदी आणि मी जास्त खातो हे, गुड्डूला हे आवडत नाही असं फणस, गुड्डूला कोणतेच फळ आवडत नाही, फक्त तो आंबा खातो. केळं खाल्लं तर कधी आणि आंबा, आणि फणस त्याला बिलकुलच आवडत नाही. मग दीदी आणि मी, आणि हे थोडंफार खाल्लं आहे यांनी आणि मी. आता ह्या बिया ज्या आहेत ना, मम्मी काय करायची ते ह्या बिया आहेत ना भाजतो पण आम्ही, भाजतात पण, आणि नाही तर पाण्यामध्ये टाकून, मीठ टाकून पाण्यामध्ये उकडून पण खातात, दोन्ही पण छान लागतात. आणि त्याचशिवाय फणसाच्या बियाची भाजी पण होते, त्याशिवाय सुकट वगैरे आपण केली ना तर त्याच्यामध्ये ह्या बिया पण टाकला, एक नंबर लागते, अप्रतिम अप्रतिम. म्हणजे फणसाच्या झाडापासून, म्हणजे फळापासून, फणसाच्या एका म्हणजे गऱ्यापासून किती हे म्हणजे फणस काहीच टाकण्याचे नाही आहे असं हे आहेत ना, हे त्यांचे पण हे सुकवून यांचे चिप्स बनवतात, कच्च्या फणसाचं पण बनवतात, चिप्स वगैरे बनवतात, वेफर्स बनवतात, भरपूर काय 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 बनवतात. म्हणजे खूप म्हणजे त्याचे हे आहेत. आणि फणस मला खूप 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 आवडतं, पण आता तो विकत घ्यायला लागतो, हेच माझं दुर्भाग्य आहे. असो, थोडेसे आता फणस अजून एक दोन मी खाणार आहे, बाकीचे दीदीला ठेवते आणि जेवणाला लागते. चलो, मी इथे milk pudding बनवायला घेतलेलं आहे. तर मी हा एक कप असतो ना, त्यावाल्याने 2 कप दूध घेतलेलं आहे. पाव कप नाही सॉरी 1/3 कप, म्हणजे हा जो चम्मच आहे आपला पोहे खाण्याचा, त्याचे 3 चम्मच मोठे मोठे भरून असे पूर्ण भरून भरून कॉर्नफ्लॉवर टाकलेला आहे ह्याच्यामध्ये. त्यामध्ये अर्धा कप साखर. आता हे पहिला छान मी इथे खाली व्यवस्थित मिक्स करून घेते. सगळं छान मस्त पीठ एकजीव करायचं आहे, गुठळ्या होऊन द्यायचे नाहीत, त्याच्या काळजी घ्यायची. ते छोलेची भाजी ठेवली आहे, पहिला छान मिक्स करते.
इथेच पण गॅस चालू नाही करायचं आणि इथेच थोडं मिक्स करायचं. काय गुठळ्या बिठळ्या झाल्या असतील तर व्हायला नको म्हणून याच्याकडे पण मिक्स करून घेते खालीच. आणि ह्या टोपात ह्यामध्ये मी दूध ठेवलेलं होतं, दूध हे केलेलं होतं, त्याच टोपामध्ये मी बनवते आहे, कारण मी ते दुधाचंच टोप आहे त्याच्यामुळे मी त्याच्यामध्येच करते. आता मी पण गॅस चालू करते की दुधाच्याच टोपामध्ये करणार आहे असं. हे नको व्हायला आपल्याला, भांडी घासायला नको. <laughs> थोडक्यात थोडका. दीदीचं चाललंय किती दिवस झालं मी ती milk pudding बनव, milk pudding बनव. एकदा मी बनवलेली आणि छान झालेली ना, त्याच्यामुळे तिचं ते चाललंय पुन्हा बनव म्हणून. तर मी हे याच्यात टाकून घेणार आहे. आता हे हलवत राहायचं आहे, दाटसरपणा येईपर्यंत, आणि साखर छान मेल्ट झाली पाहिजे. पुरंसं घट्टसर दाटसर येत होतं, होईल हळूहळू हळू जसं जसं ते छान हे होतं ना, शिजत येतं ना, तर घट्टसर येतं होतं आणि दाटसर होतं. इथे जरा मी भाजीला हलवते आपल्या. गॅस एकदम स्लो करून ठेवले. छान मस्त भाजीचा वास खूप छान येतोय. वास येतोय का तुम्हाला? आपल्याला इथे हलवत राहायचं आहे, सतत हलवत राहायचं आहे आणि छान मस्त दाटसर झालं का पुढे मग आपण काढून सेट करायला ठेवायचं. ते 4 ते 5 तास तरी ठेवावं लागतं. बघू रात्री काढला तर दाखवते. मी आत्ता बनवते. आता वाजलेत किती, आता 8 वाजलेत. आता मी समजा 8:15ला ठेवलं तरी मी रात्री बघताना येणार, उद्या सकाळीच. उद्या मला सकाळी दाखवते सेट झाल्याच्या नंतर. तर फक्त कसं बनवतं ते प्रोसेस दाखवते. दाटसर पण आपल्याला समजायला पण पाहिजे ना. जसं जसं शिजत येणार ना तसं ते दाटसर होत जाणार. मी एकदा अशी चॉकलेट कॅरेमल पुडिंग पण बनवलेली होती, ती मी शेअर केलेली वाटतं व्हिडिओमध्ये. मी त्याची लिंक जर हे झाली मला तर मी शेअर करेलच. मी बनवून झालेली होती कॅरेमल. आता मला मँगो पुडिंग बनवायची होती, त्याआधीच आपण मँगो केक बनवून टाकला त्याचा. म्हणजे आता मँगो पुडिंग बनवणार होती, मँगो पुडिंग नाही बनवली म्हणून दीदी बोलते मम्मी आता milk pudding तरी बनव. याच्यामध्ये जर तुम्हाला हवं असेल तर इसेन्स पण टाकू शकता, वेलची पावडर पण टाकू शकता, इसेन्स व्हॅनिला इसेन्स टाकू शकता. मी काही नाही, प्लेन ठेवणार आहे, फक्त हे दाटसर होऊ दे. अजून दाटसर होत चाललं आहे, हळूहळू हलवत राहिलं ना का तुम्हाला समजत जातं दाटसर होत चालले ते. छान हलवत राहायचं, एकजीव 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 झालं पाहिजे.
हे बघा, हळूहळू अक्षरशः 5 ते 7 मिनटामध्येच, 5 मिनटंच, 4 ते 5 मिनटात दाटसरपणा आलेला आहे. आता आपण हे एक सेट करायला ठेवून देऊया कशा तरी. छान दाटसर झालेलं आहे. हे बघा, खूप मस्त असं दाटसरपणा आलं आहे याला. आता मी काढते आणि सेट करायला ठेवते. मी याच्यात एका टिफिनमध्ये सेट करायला ठेवलं आहे. हे 4 ते 5 तास आपल्याला हे असंच ठेवून द्यायचं आहे. नंतर मग बघूया आपण, दाखवते सेट झाल्यावरती. चलो, हे अर्धा आपण 4-5 तासांनी खोलायचं आहे. पाठीमागे आवाज येत असेल तर मशीन लावले, त्याचा आवाज येतो आहे. काल आपण milk pudding बनवलेली होती आणि तिला सेट करायला ठेवलेली होती. आता आपण बघूया ती कशी झाली आता खोलून. फिंगर क्रॉस, बघू कशी झाली. काढली तर आहे फ्रीजमधून. हो हो, झाली आहे, छान झालेली आहे. <clears throat> पलटी करून बघू आपण. अगदी सहजरित्या निघालेली आहे. छान झालेली आहे, व्हेरी सॉफ्ट. कट करून बघायला पाहिजे. सहजरित्या कट केली जाते, छान टेस्ट. मी आता हे येतील आता इथे त्यांना भात ठेवलेला आहे फ्रेश. ॲक्च्युली उशीर झाला खूप, विसरलेली मी भात हे करायला. एक छोटासा कोपरा टेस्ट करून बघते पहिल्यांदा मी. कुणी ते मलाई असते माहिती आहे, मलाई माहिती आहे, पानामध्ये अशी, ती जर कोणी टेस्ट केली असेल तर सेम सेम त्या टाईपचं झाल्या. आता नंतर बघूया आल्यावरती त्यांचं रिॲक्शन. आता सध्या फ्रीजमध्येच ठेवते.
मलाई सारखीच लागते.
मलाई नाही होते काय, milk pudding, milk pudding.
मलाई सारखी लागते.
ते पप मी आणते ते ना, ती लोक पण तशीच बनवत असतील दररोज. खरवस कुठून दूध कुठून आणत असतील? काय बोलते कुठं milk pudding माझी खाल्ली का? कशी वाटली तुला? एक नंबर ना? एक नंबर. अरे विषय आहे का, मम्मीने बनवलं आणि कोणती वस्तू बनणार नाही व्यवस्थित होईल का? केस का का टीचर लोकांना समजू सांगायला पाहिजे, हा केस नाही कापत आहे. आम्ही सांगतो केस कापत आहे, तो केस नाही कापत आहे. स्वीटी, पप्पा के चालले खाली. ते बघ.
स्वीटी तू खाल्ली का? स्वीटी तू खाल्ली का पुढे?
मस्त आली पोळी. नको.
खाईल ती.
आवडेल ती, पण सध्या तिला जाऊन येऊ दे खाली, ती जेवली नाही अजून. 5 वाजल्या, बाहेरचं वातावरण बघ किती छान झालं. पाऊस पडणार आहे, पडेल पडेल असं वाटत आहे. मस्त आलं, काळोख झालं सगळं घातलंय. पड रे बाबा पड.
ते कुठे काय म्हणतात त्याला?
पाऊस येणार आहे. छत्री नेतं का? नेता छत्री? पावसाने काळोख घातलाय.
इकडे घातलंय ना, तिकडे उजेड आहे.
व्हेरी बॅड पद्धतीचे काळोख घातलाय. चला चला.
दे छत्री दे.
छत्री देऊ?
का बॅगेत तिथे.
फिर धरा छत्री, टाइम टाको. चलो चलो, तुमको छोड़कर आते हैं, बाद में कुछ खाना बनाने पड़ेगा. इसको चाय बनाना पड़ेगा. चाय जास्त नाही, पण थोडासाच पाऊस पडला, पण आम्ही छान भिजलो. थोडासा पावसात पण का नाही ना, पण भिजलो, मजा आली. आणि फर्स्ट पावसामध्ये भिजायचंच असतं असं माझं म्हणणं असतं. <laughs> थोडंसं हलका हलकाच पडला, जास्त काही पडला नाही आहे जोरात एकदम धडधड धडधड, पण थोडा का नाही ना, जेवढा पावसामध्ये भिजलो आहे तर छान वाटलं, मस्त वाटलं. सगळं घामोळा बिमोळा तरी जाईल सगळं. म्हणजे ह्या वर्षीच फक्त घामोळा झाला आहे, दरवर्षी माझ्या घामोळा होत नाही. याच वर्षी मला इथे घामोळा झाला, फक्त मानेला ते पण. म्हणजे फुलबाग किती छान आलं आहे, छान आलं ना, मस्त झालं. लाईट गेली आहे आणि आम्ही आत्ता बाबांचा बड्डे आहे आज, आणि आम्ही surpris म्हणून त्यांना बडबडा चाललो होता. आम्ही म्हणजे आम्ही जाणार होतो सगळे, ताई, मी, बाळा, अनु, दीदी, गुड्डू सगळे जाणार होतो. पण अचानक ताईंना आणि बाळाला जरा बाहेर जावं लागलं आहे, थोडंसं हे झालेलं आहे, त्याच्यामुळे तिकडे ताईने तिकडे जावं लागलेलं आहे खोपोलीला. आणि आता आम्ही चौघीजणं चाललो आहे, दीदी, मी आणि अनु आणि गुड्डू चाललो आहे, चौघंजणं चाललेलो आहोत बाबांचं बड्डे सेलिब्रेशन करायला. थोडं तर मी तयारी केली आणि तयारी करतेच तर लाईट गेली. आता लाईट कधी येते ते, कारण लाईट आल्याशिवाय स्वीटीला कशी एकटी टाकून जाऊ ते चाललं आहे. बघू आता कधी लाईट येते ते, नाही तर मग मोबाईलच्या बॅटऱ्या असं टॉर्च वगैरे लावून जाईल, घरात लावून जाईल. आणि तिथे गेल्यावरती बघू आपण बाबांचा. आणि बाबांनी फर्स्ट टाईम एवढ्या म्हणजे एवढ्या वर्षात ना फर्स्ट टाईम बाबा केक कटिंग करणार आहेत. तर बाबांचं रिॲक्शन बघू. आणि त्यांना माहिती नाही आहे का आम्ही तिथे येतो आहे आणि बड्डे सेलिब्रेशन वगैरे करणार आहे किंवा केक कापणार आहोत की ते काही माहिती नाही. मगाशी जाऊन दीदीने केक आणलेला आहे आणि पण केक घेतलेला आहे. आता बघू तिकडे गेल्यावर बाबांचं रिॲक्शन. आता आईंचा फोन पण आलेला, पण आईनं मी काही सांगितलं नाही आहे. मग सगळं आवरलं आहे, भांडी पाणी पाणी पण आलेलं होतं, भांडी पण झालेलं आहे, जेवण वगैरे सगळं झालेलं आहे. निघणार तेवढ्यात लाईट गेली. अनुची वाट बघत होती मी, नेमकी लाईट गेली. एका हातात टॉर्च आणि एका हातात तुमच्याशी बोलते. आता बघू अनु आली का मी निघतो लगेच.
अरे तर केक आपटला असता.
Happy birthday
to you.
Happy birthday to you.
इथे चल त्या रूम मध्ये, इथे विसर टाकला.
जा पटकन कपडे घालून ये जा.
न्यूज पेपर बघ.
हे मामी आत्ता चिटक बदलले बाबांनी. थांब.
जाऊ दे, नको आता लावला.
नाही, तो नाही, तो नाही.
आई इकडे आत बसा ना.
कमू पण आहे ना, कमूला बोलाव ना. पप्पा.
बाप्पाने जेवायला बसलेत. बाबाने इथे सोफ्यावर बसवलंय.
हे बाबा बघ, हे पेपर वाचतात, इथं टीव्ही बघतात आणि चप्पल.
Shoes shoes shoes.
अरे पाणी शूज मधनं.
बाबा पटकन कापा लगेच त्याचं हे होतंय, मेल्ट होते. थांबा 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 थांबा, एक मिनिट, रेडी होते, रेडी होते. हा का?
थांब ना, त्या पोरी येतात ना.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Baba, happy birthday to you. हा पण कट करा.
ही केकची खोपडी खायची काय?
बोल.
फक्त असं नका करू, फक्त असं उभे राहा. हा. मग फोटो
टीव्ही उचल.
मला खोपडी खायची, खोपडी.
अरे पण टीव्ही उचल, टीव्ही उचल. हा उचल.
टीव्ही काढली.
टीव्ही काढली.
टीव्ही नेली दीदीनी.
घे ना.
टीव्ही.
हा खरंच ताकद आहे.
आज बघा थोडं.
ये ना, आपले फोटो काढू. का ते पेपर बिपर
असं नाही. बाबांचा बर्थडे वगैरे करून येईपर्यंत रात्रीचे काहीतरी 11:30 वगैरे झाले असतील. तेव्हा चला आजचा ब्लॉग आपण इथेच थांबवतोय. उद्या पुन्हा एका छानशा ब्लॉगमध्ये भेटायचं आहे. त्या जाण्यापूर्वी चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करायचं आहे, लाईक शेअर करायला विसरायचं नाही आहे. चलो बाय, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.